पांडू दादा, सोमा दादा, पूजा ताई, प्रियंका वहिनीला म्या मस्त बोलवलं, ती यायला लागलेली. ह्या जावं दिरानं बोलवून घेतलं. मी केलाय चहा केलाय म्हणती. अगं केला तर काल कशाला गेलतीस निघून? आ आठ पाटील दिगंजीला बड्डे असलं तुझं काय काम होतं तिथं ग? आ पळती निसती लाचाळ कुठली. आ असं स्वतःला पाहिजे म्हणून जातीयस ग. तुला काय वाटतं सगळं आपल्या हातात असावं म्हणून तू गेली. मला माहिती आहे की दुसरं काय, तुला तुला स्वतःला पाहिजे सगळं, आपलं मोठं शरीर पाहिजे म्हणून तर वाहिले राहिली मायापासून तू. ह्यामुळं नाही राहिली, ह्यामुळं तर राहिली आहे तू. आ सगळं आपल्याला पाहिजे, एकटीला पाहिजे, दुसरं कोणाला नको म्हणून तू वाहिली राहिली. आणि नवरा तर आपल्याला काय दुखवत नाही म्हणून तू वाहिली राहिली, नाहीतर दुसरं काय. आ मग सगळ्याला बोलवलं मी, पांडुदादाला बोलवलं, सोमादादाला बोलवलं, पण आलं नाही ती. नाही ना आली बोलणे, चहा पाणी करणे, जेवा म्हणणे, जेवलं तर जेवाय वाढायचं, नाही जेवा ना गेले कुचं खात. काय करायचंय आपल्याला? आ आपल्याला काय द्यावं? आली पै पाहुणे आपल्यात, नाही आली जाईल त्यांच्यात, काय त्याला तेव्हा. आ रात्री बड्डे केला पण बोलवलं नाही. आ का बोलवाय काय कुठं वाचा गेलती बी तुमची? अहो ताय म्हणायचं, पूजे तरी म्हणायचं या वाढदिवसाला पुन्हा सरसुताक पाहिजे. आ जे आपल्यासाठी त्यांच्यासाठी आपण. अव जे माणसं चांगले आहेत त्याला मी जीव सकट ओवाळून देईल, पण जे आपल्यासाठी नाहीत हे ती गेली कुचकात, त्यांना मग मी माघारी सकट लागत नाही. हा लय माझं येडं गाणं आहे मस्त. इथली वगैरे आजी ही तर लय मागं लागली होती, चल हाताला धरून. अहो म्हणलं तुम्ही पाय पाहुणे, मी ही मी घरातले असून मला घरातली बोलवा नाही ती, आणि तुम्ही बोलवून मी तुमच्या संग येते बी. आ मग सगळ्यांनी मला हे केलं, पण नाही नाही आ तुम्ही येऊन दिला पै पाहुणे आमच्याकडनं. आ मुद्दा म्हणून ह्या जावाच्या अंगात लय तिडाय व. हिला काय वाटतं आपल्या बड्डेला आला आपणच हे करायचं. पण राहू दे बाया, तुझ्यातच राहू दे. मी तुला कुठं का म्हणले, बोलली का मी शब्द सकट बोलली का? ए आली तर आपल्यात पै पाहुणे, नाही आली नाही आली. मस्त राग आला काल. मी बोलवते पूजाताईला तर पूजाताई घरात शिरली किचनमध्ये. शिरे लागा म्या चहा करते म्हणते, अहो या या. गेली, केला हाताने स्वयंपाक करून खायची वेळ आली. अहो मी होती तेव्हा हाताने काय, अहो नुसतं तोंडात घास घालायची वेळ होती. आ नुसतं मोर मोर काय. आता कशी गेली आपल्यात पै पाहुणे यायचे ते आपण जाऊ नये, घर सोडून ये. ह्या बाईच्या जातीला कळलं पाहिजे. नवऱ्या संग काय फिरायची गरज आहे वा? आ
काय करताय हो पूजा ताई?
बसली या.
बोलला नाहीत काय नाहीत मला.
नाही नाही, बोलायला काल काय कुठे गेलता तुम्ही? ह्याच्या आधी तुम्ही स्वयंपाक कवा केला का?
नाही केला, पण उशीर होईन म्हणलं परत आणखी.
तुम्हाला काय म्हणलं मी जावं जेवाय करते, चहा करते, तुम्ही आला का? तुम्हाला पूनमनं सांगितलं ना?
नाही सांगितलं हो, त्या बाहेर गेल्या होत्या.
बाहेर गेला मग मी चहाला बोलवलं, तुम्ही यायचं कारण तुमचं का नाही सांगा बरं.
यायचं होतं पण आवरत बसलं, शूटिंग पण लावायचं होतं.
नाही नाही, म्या नसतं बोलवलं तर तुम्ही काय नाही बाया पूजा ताईनं मला बोलवलं नाही म्हणलं असता का नाही? बोलवून सकट आहो तुम्ही आलं नाही म्हणल्यावर मला वाईट वाटत नाही का? हा
वाटतंय अहो, पण शूटिंग पण लावायची होती. सगळी भुक्यातली पण होती, लेकरं ती बारकी, पिऊ रडत होती, त्याच्यामुळे राहिलं.
असू द्या हो का. मी तुम्ही आला आता येऊन काय करायचंय?
आता आली की तुमच्याकडं, नका राग मारू.
नाही नाही, आता काय करायचंय?
आता द्या चहा करून, आता पिती, जेवायला द्या, जेवाय द्या, जेवती.
आता काय 12 वाजता चहा दिली काय कोण? डाळ जेवाय सगळं मी देत नाही आता. मग अहो रात्री मी बोलवते तर येईना सगळं. रात्री बोलवलं का बड्डेला? होय बोलवलं का? चुकी कुणाच्या तेवढं मला सांगा तुम्ही.
हा, बड्डेला बोलवाय पाहिजे होतं, त्यांनी नाही बोलवलं.
बोलवाय पाहिजे होतं का? माझं चुकलं तेवढं तुम्ही तुमच्या तोंडात सांगा, कुणा चुकलं?
त्यांचं चुकलं, त्यांनी बड्डेला बोलवलं नाही.
बोलवलं नाही मग राग येतो का नाही मला सांगा बरं. आता तुमच्या प्रियंका वहिनीनं बड्डे केला आणि तुम्हाला बोलवलं नाही, तुम्हाला राग येईल का? आणि मग तसंच असतं व. अहो तुम्ही किती बी हो का जावा जावा शेवटी अहो सक्का भाव पक्का वैरी म्हणते ती, पण अहो भाव ते भावच असतो शेवटी. आता कोण आलं हा ना मारे भाव जाईल का नाही उठून? जाईल का नाही? राग येईल का नाही? आता परक्या माणसाला येईल का तसा राग? मग तसंच असतं व. ह्यांनी बोलवायचं होतं आम्हाला आणि लेकरासनी बोलवून नीती. हा लेकरासनी लेकरासनी काय मिळेल ना काय माझ्या मी आणून घातला असता.
आता लेकर ते हाय, लेकरात लेकरू येणार की इतकं पण कशाला हे करताय,
आणि लेकरात लेकरू येणार की अहो येणार मस्त हाकलून लावते ती. कशाला सांगताय मला पूजाताय? आज तुम्ही आहे म्हणून तेवढं पोराला बोलवून मागा केक तर दिला. रात्री उठून ए काय सकट देत नाही ती.
कशाला उगं भांडण करायची, घ्यायचं समजून,
हा माझीच चुकी दिसते, माझीच चुकी दिसते तुम्हाला सगळ्याला.
मोठ्यांनी समजून घ्यायचं असतं.
हा आणि बारक्याला काय करायचं? मिऱ्या वाटायच्या बे आमच्या टकोरीवर. हा मला लय राग येतो बघा असं. माय टकोरीतनं राग निसता फिराय. माय सकाळ उठल्यापासून आधी सर्दी खोकला ताप झाले, दवाखान्यात जायचं आणि मी आज गेलीच का
बरं जावा दवाखान्यात जावा, नीट व्हा, मी आहे इथं. तर आम्ही जा.
नाही. तुम्ही हाय आता, तुम्ही काय रात्रभर तिच्यापाशी बसला, जेवण केलं, आता मटण आणले, आता भावानं खावा करून घालल नाही. तुम
तुम्हाला म्हणले की मी जेवती, द्या जेवायला, बसती, बसू का खाली?
हे तर जेवाय कुठं आहे? घरात जेवायला आहे. मी इथं बसली आपली.
मग द्या की, चला की,
बघा कुणाच तोंड बघाय नको कुणाचं काय. त्यांनी मटण आणलंय ना खावा. माझ्या दोघा चटणी भाकर आहे. म्या काय मटण आणलं, म्या काय मटण आणलं नाही बघा.
चालेल मला चटणी भाकर, चला.
उगा खोटं काय बोलत नाही, मटण काय आणलं नाही.
नको मटण,
म्या ह्या डाळीचं कालवण केलंय मुगाच्या आणि 4-5 भाकरी केलेल्या. मग तुम्हाला कालवण आणि भाकर खायची असं सांगा, पण मटण काय आपल्यात नाही, मटणच आणलं नाही.
मटण नको, चला खाती तुमच्या मुगाच्या डाळीची आमटी आणि भाकर.
रात्री बोलवल्या का बरं आणलं नाही?
अहो ती आवरत होती बड्डेची तयारी, आणि पिहू पण रडत होती, आणि शूटिंग करायची होती रात्री. शूटिंग करत होतो ना, घर अनेक भानगडी अनेक. त्याच तुम्ही बघितलं का नाही? चालू केलं की बघते की आहो तुम्हाला.
आता तुम्ही आम्हाला बघता का? आता इथं जवळ येऊन बघा ना, आणि आता लांब न बघायचं आहे वे. आ अहो साधा आल्या पूजा ताई, मी दारात आलती का नाही? चुकलं का माझं काय? दारात येऊन तांब्या भरून आणला होता, तुम्ही पाणी तांब्या घेतला का?
नाही की चुकलं. आणला नाही की घेतला.
हा, मग कुणाच चुकी सांगा, माझी चुकी आहे का? अहो मी सगळ्या पै पाहुण्याला धरलंय.
नाही, माझी चुकी, तुमच्या पाया पडते.
नको माझ्या पाया नको नको.
माझं चुकलं, बोलाय पाहिजे होतं, नाही बोलली तुम्हाला, सॉरी.
सॉरी काय नको मला तसलं, पण मला त्याचं बघा ते शब्द लय खटाकलं. तुम्ही नाही म्हणला, तुम्ही घरात गेला, ते मला शब्द लय खटाकलं, म्हणून मी पांडुदादाला सकट बोलते. तुम्हाला राग येतो, मला बी राग येतोय, अहो, मी माणूस आहे.
बोलू का पांडू दादाला?
कशाला पांडुदादा बोलवायचं आहे आता? पांडुदादाला आता ते निलेश भाऊ चांगला आहे ना, पूनम ताई चांगले आहे.
ओ होय वा. ओ ओ पण बोलतात वाटतंय. पूजा ताई काय म्हणतात बघा की आमच्याकडे आले नाहीत म्हणतात पांडू दादा.
त्यांचा फोन चालू आहे, ते कशाला येते ते आमच्याकडे?
त्यांचा फोन चालू आहे. आलं की अहो बोलवलं की हाक मारली की आलं का नाही?
येऊ दे की व, मी यायचं काय? हो का, मी आज चहा ही केला तुम्हाला, मी आज चहा प्यायला बोलव, तुम्ही आला नाही. चुकी कोणाची?
अहो चहा करा म्हणते की तुम्हाला येतो.
आता आता करते काय? कालचं का
माझ्या जावाला घेऊन येते, दिराला घेऊन येते, नवऱ्याला घेऊन येते.
नको आता. आता काल काल कोण नव्हतं, मी करत होते. नाही नाही नको नको, हाताने चहा करताय, स्वयंपाक करताय, पिठ मारताय. आ अहो तुमच्या वेळ कसली आली, ये घरी येऊन करून खायची वेळ. काय पांडू दादा फोन चालू आहे वे? हा नाही नाही तिकडे तुम्हाला जावं वाटतंय. फोन चालू आहे त्यांचा, फोन चालू आहे. असू द्या, जाऊ द्या, जावा केळं असेल मटण खा जावा.
नाही चला की जेवती जातच नाही तिकडे, तुम्हाला राग आला.
नको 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 नको, मी आता काय जेवाय तुम्हाला घालत नाही. जावा आता तुम्ही मटण खा जावा.
बघा आता यांना जेवायला द्या म्हणती तर जेवायला बी द्या नाही, चहा द्या म्हणलं तर चहा पण नाही. रात्री होती काम,
आता काहीच देत नाही मी तुम्हाला, काहीच देत नाही आता मी. जावा आता तुम्ही.
पूनम ताई नव्हत्या घरी म्हणून स्वयंपाक करत होते.
आणि म्या करून घातला नसता का चुलीवर?
अहो घातला असता. आता म्हणते की द्या चहा करून द्या, जेवायला द्या, काय करायचं सांगा, सगळं करते.
नको काय नको, तिलाच करून तिच्या थोबाडात घास घाला. जावा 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 तिकडे, मला काय टेन्शन देऊ नका बायांनो. जावा जावा. या पुण्यमीनं डाळ नसली, दुसऱ्यांचं काय बोलून उपयोग? हिनं सांगितलं असेल जाऊ नका येऊ नका तिच्याकडे म्हणून.